कणभर तीळ मनभर प्रेम, तिळाचा गोडवा आपुलकीने वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. अशा या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. हॅलो नमस्कार, कशा आहेत सगळे? मस्त ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. तर आता मॉर्निंगचे टाईम झालेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय की मी कुकर लावलेला आहे. तर अगोदर मी एक कुकर लावलेला होता, तो डाळीचा लावलेला हो होता आणि आता जो लावला आहे ते राई भाताचा लावलेला आहे. तर इथे बघू शकताय माझी डाळ झालेली आहे. तर कधी दोन्ही एकत्रही लावू शकले असते, पण माझं मोठं कुकरचं थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मला सेपरेट सेपरेट लावून घ्यावं लागलं. तर आता इथं माझी पुरणाची डाळ शिजू शिजलेली आहे, तर ह्याला मी स्मॅश करते. तर कधीही बघा एकदम शिजल्या शिजल्या त्याचं येळवणी वगैरे काढून घेऊन आपण लगेच साखर किंवा गूळ मिक्स करायचं नाही. तर कश कधीही अशा प्रकारे थोडंसं त्याला स्मॅश वगैरे केलं तर एकदम पेढ्यासारखं पुरण तयार होतं, कुठेही असं डाळ डाळ दिसत नाही आणि त्यानंतर वाटायलाही सोपं जातं आपल्याला. त्यामुळे मी आता इथं स्मॅश करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे यामध्ये साखर मिक्स करायचं आहे. तर एका साईडला तुम्ही बघताय भाताचं कुकर चालूच आहे आणि जेवढं मी पुरण घेतले म्हणजे जेवढं सॉरी डाळ घेतली होती तेवढ्याच प्रमाणामध्ये साखर घेतली आणि ती साखर मिक्स करून घेतली आहे. तर आता साखर पूर्ण मेल्ट झालेली आहे आणि साखर मेल्ट झाल्यानंतर आपण आपलं जे पुरण आहे ते थोडंसं लिक्विड होतं, म्हणजे थोडंसं पातळ होतं. तर आता याला घट्टसर होई तोपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर आता इथं पुरण शिजत आहे तोपर्यंत आपला भात पण इथं होतोय आणि मी पीठ वगैरे पण मळून घेतलेलं आहे. तर मल्टीटास्किंग तर हे आपलं गृहिणीचं कामच आहे की दोन्ही गॅसवर जर एखादं काम चालू असेल तर आपण तिसरं काम करतोच. आणि तुमच्या वेळेस असं होतं का की घाई गडबडीमध्ये अशा प्रकारे कोणते डबे रिकामे असतात आणि काही ना काही संपलेलं असतं? माझ्या वेळेस तर भरपूर वेळेस होतं. तर इथे बघा आता किती घाई आहे आणि माझं तेल संपलेलं होतं. असो मी आता तेल वगैरे काढून घेते घेतलेलं आहे आणि ते पुरण पण झालेलं आहे, भात पण झालेला आहे. तर मी आता पुरण मस्त वाटून घेते डाळी पुरणाच्या चाळणीमध्ये. तर पुरणपात्र पण माझ्याकडे आहे, पण मला पुरणाच्या चाळणीमध्ये वाटायला सोपं जातं, त्यामुळे मी पुरणाच्या चाळणीमध्येच पुरण वाटते आणि एकदम मऊ आणि पेढ्यासारखं पुरण तयार होतं यामध्ये. तर आता मी पुरण वाटून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. आता पूर्ण पुरण मी सगळं वाटून घेतलेलं आहे आणि ते एका ट्रान्सपोर्ट करते, एका डब्यामध्ये ठेव ठेवून देते मी. आणि आता कढई आपल्याला लागणार आहे. आणि इथे मी तुम्हाला एक सांगत आहे की पुरणाचा स्वयंपाक म्हणलं जे आणि ज्या बिगनर असतात ना त्यांना तरी पुरणाचा स्वयंपाक करायचं म्हणलं की खूप सारी भांड्याचा पेटारा पडलेला असतो.
स्वयंपाक झाल्यानंतर बघितलं तर असा पेटारा दिसतो भांड्याचा की बघूनच वैताग येतो. तर इथे बघू शकताय की काही टिप्स मी देते किंवा आपण पुरण वगैरे वाटलो ना, जे कढई वगैरे असते किंवा पुरणासाठी जे भांडे पडलेले असतात ते लगेच पटकन घासून घ्यायचं, तिथल्या तिथं धुवून घ्यायचं. कारण ते जर तसंच ठेवलं ना ते प पुरणाचं पूर्ण वाळून जातं आणि ते नंतर निघायला पण कठीण जातं आणि आपल्याला जास्त भांडेही लास्टला पडणार नाही. त्यामुळे मी इथं पटकन जे काही दोन तीन भांडे आहेत ते पटकन धुवून घेतलं, जेणेकरून मला लास्टला भांडे जास्त पडू नये म्हणून. आणि एका साईडला पाणी ठेवलेलं आहे, माझं मिस्टर किंवा लेकर मुलं कुणीही आंघोळ करेल. आणि एका साईडला मी आमटीचे वाटण तयार करून घेते. तर मी खोबऱ्याचा किस, एक कट केलेला कांदा, थोडंसं लसण आणि अद्रक हे पूर्ण भाजून घेते, परतून घेते तेलावर. आणि त्यानंतर आपल्याला ते मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा, जसं आपलं तेल संपलेलं आहे ना त्याच प्रकारे आपलं मिठाचा पुडा पण संपलेला आहे. आणि माझं नेहमी असंच होतं. तर इथं मीठ पण मी काढून घेतलेलं आहे. आणि ज्या प्रकारे मी इथं एका साईडला तुम्ही बघताय की मी आमटीचं तयार करून घेते, मी वाटण भाजून घेते. तर तिथंच मी इथं भज्याचं पीठ पण कालवून घेते. म्हणजे मी एका टायमाला दोन काम करते. तर भज्याचं पीठ आपण नॉ नॉर्मली जसं मिक्स करतो तसंच त्या प्रकारे कांदा कट केलेला कांदा, जिरे, ओवा, हळद, लसण, हळद आणि मीठ, मिरची वगैरे टाकून चवीनुसार मीठ टाकून ते पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथं मला थोडंसं बेसन पीठ कमी वाटलं, त्यामुळे मी थोडंसं आणखीन बेसन पीठ टाकलं आणि ते मिक्स करून घेते. तर इथं भज्याचं पीठ पण मी तयार करून ठेवलेलं आहे आणि इथं आपलं आमटीचं वाटण पण तयार आहे. तर ते मिक्सरमधून मी काढून घेतले. आणि मी स्वयंपाक करत असतानाच माझा चुलत भाऊ म्हणजे माझा अंकलचा मुलगा आलेला आहे, तर तिळगुळ द्यायला, तर त्याचं तिळगुळ घेतलं आणि नंतर मी इथे लगेच पापड तळून घेते. आणि बघा, ज्या कढईमध्ये आपण पुरण वाटलं त्याच कढईमध्ये आपण आता पापड तळते. कधीही काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला आमटी वगैरे करायची असेल ना, पहिल्यांदा आमटी कधीच करायची नाही. कारण आमटी पहिल्यांदा केली तर भांडे जास्त पडतात, आमटीचे भांडे वेगळे आणि नंतर तळण काढलेलं वेगळं. तर आणखीन एक इथं टिप्स आहे की आपण काय करायचं की जेव्हा पहिल्यांदा ज्या कढईमध्ये आमटी करायचं आहे त्याच कढईमध्ये पहिल्यांदा पापड तळून घ्यायचे, भजे काढून घ्यायचे आणि त्यानंतर थोडंसं तेल कमी जास्त काही झालेलं असेल तर ते करून त्यामध्येच आपल्याला आमटी करून घ्यायचे. त्यामुळं आपले भांडेसुद्धा कमी पडतील. तर आता मी इथं पापड तळून घेते आणि शौर्य बघा इथं बसलेला आहे. लहान मुलांसोबत काम करायचं म्हणलं तर खूप मल्टी खूप टास्क असतं ते एक.
ओ पापड छान छान आहेत का?
इथे मी पापड काढून घेतले, माझे पापड वगैरे काढून झालेले आहेत आणि इथं मी लगेच भजे करून घेणार आहे. तर इथं बघा मुलांची मस्ती किती चालू झालेली आहे. तर आज सुट्टी असल्यामुळे मुलं सगळे घरीच आहेत. तर आणि इथं मामा भाच्यांची पण मस्ती चालू आहे. तर भजे करताना कधीही थोडंसं तेल गरम झालेलं चमच्याभर तेल आपल्या पिठामध्ये टाकायचं आणि त्यानंतर पकोडे करायला तयार करायचं. तर आता इथे मी मस्त पकोडे करून घेते आणि स बाकीच्या मिस्टरांची वगैरे सगळ्यांची आंघोळ झालेली आहे, मुलांची राहिली आहे. तर त्यांना नाश्त्याला वगैरे दिलेला आहे मी. तर आता मस्त मी पकोडे काढून घेते आणि तुम्ही इथे बघू शकताय आपली पहिली बॅच ही तयार झालेली आहे. मध्ये मध्ये शौर्याचं असतं, त्याला पॅम्परिंग करावंच लागतं. तर इथे बघा आपलं पहिले पकोड्याची बॅच तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे गोल्डन ब्राऊन तळून मी बाकीचे सगळे करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला बोलते. इथे आपले भजे पापड तयार झालेले आहे आणि आत्ता आपण करतोय आमटी. तर मी एका साईडला ठेवलेला आहे गॅसवर चहा आणि एका साईडला करते आमटी. तर आमटीसाठी जे आपण तेलामध्ये परतून घेतलेलं होतं ते मी इथं मी मिश्र मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि जिरे मोहरी टाकल्यानंतर मी इथे कढीपत्ता टाकलेला आहे आणि भरपूर सारा कढीपत्ता मी आमटीला वापरते, कारण आमटीला कढीपत्त्याची टेस्ट ही खूप छान लागते. आणि त्यानंतर जे आपण मिक्सरमधून काढलेलं वाटण होतं ते वाटण टाकून आपल्या तेलावर मस्त परतून घ्यायचं आहे. तर ते पेल तेलावर परतून घेस तोवर इकडे आपला चहा झालेला आहे. तर ते मिस्टरांना देते आणि त्यानंतर आपण आमटीला परत लागू. तर इथं मस्त तेलावर आमटी परतून परतते आणि कधीही बघा आमटी जेव्हा आपण जास्त परतायची गरज नाही, कारण आपण वाटणसुद्धा आपण परतून घेतलेलं होतं तेलावर, त्यामुळं पटकन परतलं जातं. तर इथं चहा मी देते आणि चहा देऊन आल्यानंतर परत आमटीला व्यवस्थित मी हलवते आणि ते परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे आपले बेसिक मसाले आहेत ते टाकायचं आहे. तरी मी इथं आपला घरचा काळा मसाला टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. तर कधीही आमटीमध्ये ना घरकुल मटण मसाला जो असतो ते टाकायचं, त्याच्याने आमटीला एकदम भारी टेस्ट लागते, भन्नाट लागते एकदम. माझ्याकडे सध्या तो अवेलेबल नाही, ते त्यामुळे मी ते यूज केलेलं नाही. आणि थोडीशी मस्त वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपलं येळवणी काढलेलं होतं ते टाकलेलं आहे. आता कधी कोण्या कोण्या भागामध्ये ना याला कटाची आमटी असंही म्हणलं जातं आणि कोण्या भागामध्ये येळवण्याची आमटी असं म्हणलं जातं. तर आमच्याकडे याला येळवणीची आमटी म्हणलं जातं, तुमच्याकडे कशाची आमटी म्हणलं जातं ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि त्यानंतर मस्त चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आपली कन्सिस्टन्सी जशी हवी आहे त्याप्रमाणे मी यामध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि याला मस्त आपल्याला उकळी एक उकळी येऊ द्यायची आहे.
याला उकळी येते तोपर्यंत आपल्याला यामध्ये जे पापड आहेत ते पापड मी एक डबा होता माझ्याकडे रिकामा, त्यामध्ये टाकून ठेवते, जेणेकरून ते मऊ पडणार नाहीत. किंवा जर तुमच्याकडे डब्यात ठेवायचं नसेल तर तुम्ही एखाद्या कॅरी बॅगमध्ये सुद्धा ठेवू शकता पॅक बंद करून. तर इथे मी डब्यामध्ये ठेवून देते, तोपर्यंत आपली आमटीसुद्धा उकळते आहे. तर तुम्ही बघू शकताय, तर इथे आपली आमटी उकळलेली आहे. मस्त आपली येळवण्याची आमटी तयार आहे. आपलं पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, फक्त पोळ्या टाकायच्या राहिलेल्या आहेत. तर इथे मी नैवेद्य वगैरे करून घेतले आणि त्यानंतर लगेच पोळ्या टाकायला सुरुवात केली. तर आता ही आहे माझी लास्टची पोळी, बाकीच्या सगळ्या पोळ्या झालेल्या आहेत. जे मंदिरामध्ये न्यायचे नैवेद्य, घरचे नैवेद्य ते सगळे करून घेतलेले आहेत. आणि मस्त बघा पोळी कशी टम्म फुगली. आणि कधीही तेल, मला जास्त तेल लावलेली किंवा जास्त पुरणाची पोळी खूप आवडते. तर आता मस्त पोळ्या करून झालेल्या आहेत. आपला पोळ्याचा पूर्ण स्वयंपाक झाला आहे आणि आता हे सगळ्यात लास्टचं काम म्हणजे आपलं किचनचं क्लिनिंग. तर इथे बघू शकताय मी भांडे वगैरे सगळे काढून घेतलेले आहेत. स्वयंपाक सगळं एका साईडला ठेवून दिलेला आहे आणि आता सगळे भांडे घासायला घेतलेले आहेत. तर आता पूर्ण पुरणाचा स्वयंपाक करून सुद्धा माझे भांडे किती कमी पडले तुम्ही बघतच असाल. तर जर तुम्ही सुद्धा माझ्या सांगण्याप्रमाणे किंवा माझ्या टिप्सप्रमाणे जर तुम्ही स्वयंपाक केला तर तुमचेसुद्धा भांडे अशाच प्रकारे कमी पडतील. तर आता इथे मी सगळे भांडे वगैरे घासून घेते, किचन क्लिनिंग करून घेते सगळं. तर आज आहे मकरसंक्रांती आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला दोन पार्ट येणार नाहीत. खरं तर एकच पार्ट टाकणार होते, पण एक पार्ट मोठा होईल त्यामुळे दोन पार्टमध्ये टाकणार आहे. तर आत्तापर्यंतच्या पार्टमध्ये आपण स्वयंपाकाचं सगळं बघितलं आणि याच्या पुढच्या पार्टमध्ये आपण वौसा कसा करायचा ते बघणार आहोत, मंदिरामध्ये वगैरे जाणार आहोत. तर दुसरा पार्टसुद्धा तुमच्यापर्यंत लवकरच येईल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, मी किचन वगैरे क्लीन करून घेते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून, आणि सबस्क्राईब करणं काही अवघड नाही बरं का. सबस्क्राईब करण्यानं किंवा मला काही पैसे वगैरे भेटणार नाहीत, फक्त तुमच्या सबस्क्राईबनं मला एक मोटिवेशन भेटतं, त्यामुळं प्लीज सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट करण्यासाठी सबस्क्राईब करून फक्त पर्याय नाही, तर सबस्क्राईब केल्यानंतर जे ऑल बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.